हाय, नमस्कार. आज मी दाखवणार आहे रेसिपी आम्रखंड. हे मी चार आंबे आंबे घेतलेले आहे, वरचे साल काढून किसून घेतलेले आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये टाकूया, थोडे थोडे टाकणार आहे मी. मिल्क पावडर टाकणार आहे एक चम्मच, दोन चम्मच मिल्क पावडर टाकलेला आहे. हे विलायची आहे, हे पण यामध्ये टाकायचे आहे. आणि हे दुधावरची क्रीम आहे, मलाई, हे यामध्येच टाकायचे आहे. पूर्ण मलाई, फ्रेश मिला मलाई आहे ही. हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बाकी उरलेले आंबे आहे, यामध्ये मी एक वाटी साखर टाकत आहे. हे तूप आहे, शुद्ध शुद्ध घी आहे, म्हणजे घरी केलेलंच तूप आहे आम्ही. हे पण आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. धागालीच वर गेला मला. हा फ्रूट कलर आहे, हा ता टाकत आहे मी थोडा. आता याला छान फेटून घ्यायचा आहे. आम्रखंड झालेला आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल आम्रखंडची, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.